तर आता तुम्हाला मी गवताच्या भारा न्यायसाठी कट कट कसा करायचा, म्हणजे दोरी कधी आणाय नसली तर आपण नुसतं खुरपं घेऊन मोकळं आलो आहे, हात हलवीत हात हलवीत म्हटले तर असं धरायचं, असे असे घ्यायचे असं आणि असं इनी घातल्यासारखं, पुरी कशा इनी घालतात तसं. आता कोण घालत नाही, सगळं बॉबकट आहेत तरी पण असं इनी घातले. हे बघा, असं करायचं, असं करायचं, असं वळायचं, असं एकदम घट होते. हे बघा, असं वळायचं, वळलं असं घ्यायचं, याचं पायात दडपण धरायचं अंगठ्यात आणि दुसरी मूठ घ्यायची, मूठ घ्यायची म्हटलं मूठ, हां अशी घेतली पण असं लावायचं, इथं मध्ये घ्यायचं, असं असं तीन भाग करायचं. हे बघा, हे तीन असं कट करायचा, कट करायचा, कट असं केलं की एक जाम बसतं आहे एकदम पीठ दोरीसारखं. फक्त इसका इसकी लई करायचं नाही, आपलं कसं काम चालू आहे, काम चालू आहे म्हणायसाठी एकदम अडचणीच्या आपत्कालीन एमर्जन्सी, एकदम मॉडर्न भाषेत एमर्जन्सी. हे बघा, हे असा कट करायचा. दोरे बिरे काही विषयच नाही, दोऱ्या आणायची गरज पण नाही. दोऱ्या आणा त्या जरा वाटेला पडल्या असला काय भागच नाही. एमर्जन्सी काम, कोणाचं तरी वावरातलं गवात चांगलं दिसलं लगेच डोंगा मारला, लगेच घेऊन गेला, असं करायसाठी बरं आहे. म्हणजे तुम्ही करू नका असं सांगतोय तसं, असं केल्यावर शिवा खायला भेटतात, कधी कधी ते घोडं पण लागतात, त्यामुळं त्या नादाला लागायचं नाही, आपल्याच वावरातलं कापून घेऊन जायचं, लोकांच्याला हात लावायचा नाही. कळलं काय? हे बघा असं बनवायचं. हे बघा, हे असा पाहिजे तेवढा कट बनतोय, लांबपर्यंत जातोय, पाहिजे तेवढी दोरी, दोरीसारखंच होतंय. हे बघा, हे मोठा झाला एवढा, अजून जरा घालतो, एक जरा जरा बनवतो मस्तपैकी. असं काहीतरी शिक्षणाचं आहे माझ्याकडं, मी कधी शिकवत नाही जास्त, हे असं कधी कधी तरी शिकवायचं करायचं असं. हे बघा, हे बघा असं झालं बघा. आता हे फायनल करून टाकतो, म्हणजे विषयच क्लोज. हे बघा झालं बघा, असं वळवून घ्यायचं. इनी पोरी इनी कशी घालते आत तसं घालायचं. हे बघा त्याच्यात जाम बसतं एकदम, आता काय गरज नाही. असं गुटपळायचं, असं शेवट केला तरी चालतंय, सोडून दिलं तरी चालतंय. हे बघा एवढा दांडका कट झाला, एवढा बघा एवढा भारं घालायसारखं आहे. तसं मी दोन बनवल्या, हे एक बनवला, अजून एक बनवतो, केला की विषयच क्लोज, संपला विषय.